नमस्कार मित्रांनो, colours of Kokan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बऱ्याच दिवसांनी आज आपण आरती आणि चिंटूक सोडलेली आहे. बरेच दिवस बाका बांधा नव्हती घरी, कारण सोडण्याची मती नव्हती, कारण एकदा सोडला असता तो काहीतरी शेतीत बितीत जातील लोकांच्या, म्हणून आज बऱ्याच दिवसांनी लोणं वगैरे घालून सोडूचे लागले आहेत. नाना पुढे हे बघा गाईक घेऊन चालले आहेत. हो रे च च सावकाश चल, कारण ह्यो आता ऐकता म्हणजे लोणं घातलेलो आहे का, नाही तर ह्यो उडये एवढ्यात मारून पशार झालो असतो. हो रे सावकाश, मस्ती खूप करताय हो बघा. हळूहळू हो. वातावरण बघा मस्त, पाऊस वगैरे भरपूर लागता कडे कोकणात, आमच्याकडे तर भरपूरच आहे. धावा नको धावा नको, धावल्या बिन चल. होय हो हो. बऱ्याच दिवसांनी सोडल्या कारणान ते बोकळाक सुरुवात केल्यान पाड्यान. हो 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 रे हो रे हो रे हो रे हो रे हो रे हो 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 हो. <laughs> एका सोडलाच की ती उडी मारूक सुरुवात करणार. दोरी सकट सोडून द्यावा. बऱ्याच दिवसांनी त्यांका हिरवो चारो गमलेलो आज.
2 तास चरली तर म्हटलं पोट काढची व्यवस्थित.
देवा तिका सोड, जाऊ दे, काय नाही अडकत.
हा होत्या होत्याच घालते थांब.
ह्या हे आता असं चरती ना, कसली पोटा येती. चराव बघा काय वाढला आता. आणि ही आपली खडे लावलेली भात शेती लावणी. रान बघा कोपऱ्यांतूर, गोंडे लावूच्या कोपऱ्यांतूर रान बघा काय आता. पावसामुळे काय करूकच मिळत नाही बघा. नमस्कार मित्रांनो, colours of kokan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं खूप खूप स्वागत. बोला काय सुधरत नाही, कपाळावर वजा. तर आता खत घेऊन चाललो आणि पाऊस जरा कमी झाला त्यामुळे कलमांका वगैरे खत घालूचा. तर आता काम करूचा आणि एकच दुसरं कोपरो नांगरूक मिळालं तर तो नांगरूचो. तर चला आग्रात चालला होता आपण. पिशवी मोठी आहे, नाना पाटी येतात आणि आई आणि पप्पा पण येतात. चला. हा हैराण जाऊ झाला. 40 किलोचा पत्ता घेऊन इला. नाना येतात अजून पाठसून. कळी वगैरे केलेली आहे, सरी वगैरे मारून झालेली आहे आणि आता सेंद्रिय खत टाकणार आहोत. मरणाची जडच नाही ना म्हणता <laughs> नाहीतर का त्या दोन कलमांच्या थंय टाका. तरी बघा अशी बेनावळ वगैरे करून झालेली आहे थोडीशी, थोडीफार सकाळी सकाळी सगळा बेनून झाला. सुपर सेंद्रिय खत. अरे एकच होती, वास नाही जाते का. तर यावर्षी एक पोता वेगळा घेतलेला आणि त्याचं नाव ग्रीन हार्वेस्ट.
असाच काहीतरी नाव आहे. आणि त्याचो व्हिडिओ येत तुमका नंतर. ता यावर्षी ट्राय म्हणून घेतलेला आणि ह्या 2-3 वर्ष वापरत आहो आम्ही, त्यामुळे ह्याच यंदा ह्याच घालूचा. पुढच्या वर्षी जर त्याचो रिपोर्ट जर चांगलो येलो तर ता घालणारच आहोत. तर चला, हे बघ अळी वगैरे करून झाली आहे, साफ वगैरे केलेली आहे, चरी वगैरे मारून झालेली आहेत. तर मित्रांनो अळंबी आधी बघूया इली आहेत काय आपल्या जागेवर दरवर्षीच्या. हे बघा नुकतीच येतात. तर मित्रांनो नुकतीच येतात अळंबी आहेत, एवढे एवढेसे छोटे छोटे कळी आहेत. आज बऱ्याच ठिकाणी अळंबी बघितला येताना. अजून जर कळी मोठे असले तर उद्या सकाळी येवचा लागणार आहे बघितलेली अळंबी काढूक. तर चला आधी खत घालून घेऊया, आधी कोणाक सांगता नाही. हो एवढी आहेत.
सगळे सकाळी बघू.
हो सकाळी एवढे एवढे येईल आहेत वर, पावसामुळे दबागली नाही ना. हे का चांगला घालू का काय? पाले येऊन देवा जरा चांगल्यापैकी. उरू या की लगेच नको ना, हे का ना
ट्रॅक्टरचा बघतो.
मी काय करू?
तू का ट्रॅक्टरचा बघतो?
नांगरून आता तो ताप पडले आता उसळ.
तेवढं एक कोपरा आधी नांगरून घेऊन गोंड्या वाटतो, बाकी भाऊ तुझ्याकडे येऊन.
एक नाही दोन.
दोन नारळ गावले
हो.
ते बैले येतात चायक. तर मंडळी ते बघा दोन कोपरे नांगरून झाले, तर ह्यो एक रवलो आधी. आजची रात्र लागता नाही पाऊस अजिबात,
अजिबात.
मग काय टेन्शन नाही.
सकाळी हे करायचं आणि लावून घ्यायचं, तो घालायचो.
तरी बघा कोरी चहा, चाय पिऊ केव्हा दुपारची. दोन पोच पिशी आणलास आताच म्हणतो.
दीड.
अरे एका कानमा घालू काय हा.
ह्या ठेवा काठी.
होय होय, त्याका नेऊ काय थोड्या युरिया आणि ह्या त्याका मग मजबूत करू काय.
युरिया नको घालूया ते, त्याका दुसरा घालूया.
होय घालूया.
त्या उरताला भुईमुगाचा ना, तर द्यायचं ढकलून थंय.
हां
खोला होणार.
सांगतो खोलतो ना
तो बोंडो नाही, जड वाटता.
वाटे नाही कामात करीत असतोस तू.
बघू गेले वाकान दिसलो नाही म्यावया उतारलो
अजून पुटको असं वाटता ना, ह्यो लय जड आहे तो खरा बाकी.
ना.
तर मित्रांनो दोन कोपरे दोन तीन कोपरे नांगरून झालेत आणि आत्ता काय जरा अळंबी बघता होई, दररोजच्या आपल्या जागेवर येणारी आहेत, तर जरा बघून येता.
ए आता काढू होई.
हां छे उद्या सकाळी काढ.
अरे माणसाच्या फुलांचा तरी सगळी.
काय फुलती नाही फुलतरी,
हा अरे नाही का?
हो नाही फुलतरी हय ती लहान आहेत अजून, उद्या चांगली येते.
अरे नाही कोणी ना खावा.
बेनून ठेवा, येऊची असतली अजून आपडे माहिती का, अजून येऊची आहेत, येतात ना अजून.
गड खाली बघला काहीतरी ना. ना इकडे नाही इली. पाऊस इलो. पाऊस बघा काय इलो तो. गेले.